बच्चू भाऊ यांच्या आदेशाने आणि आमचे लाडके अनिल भाऊ चौधरी, उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांच्या आदेशाने भुसावळ आणि रावेर मतदारसंघ आम्हाला लढवायचा आहे. रावेरमध्ये मागच्या 5 वर्षापासूनच जोरदार तयारी चालू आहे आणि आता जवळजवळ प्रत्येक गावामध्ये बूथ वाईज आमची पूर्ण यंत्रणा 100% तयार झालेली आहे. भुसावळ मतदारसंघ सुद्धा आम्हाला प्रहार जनशक्ती संघटनेच्या माध्यमातून लढवायचा आहे. जळगाव मतदारसंघ योग्य उमेदवार मिळाला तर तोही आम्हाला लढवायचा आहे. हे 3 मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाने फोकस केलेला आहे. अनिल भाऊ चौधरींची पूर्ण तयारी रावेर मतदारसंघामध्ये जोरदार प्रचार आतापासूनच सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांच्या भेटी गाठी आणि वृद्ध, दिव्यांग आणि तरुण यांच्या प्रश्नाच्या माध्यमातूनच आम्ही हे पुढचे निवडणूक लढणार आहे. शेतकरी त्रस्त आहेत. मागच्या 2 वर्षामध्ये कापसाला, केळीला कशा पद्धतीने भाव होता हा तुम्हाला माहिती आहे. 2-2 वर्ष कापूस हा घरात पडून राहिलेला आहे. हा आमचा उद्देश आहे की 3 मतदारसंघामध्ये आम्हाला जोरदार तयारी करायची आहे. रावेर आणि भुसावळ 100% आम्ही लढणारच आहोत. जळगाव मतदारसंघामध्ये अभ्यास सुरू आहे. योग्य उमेदवार मिळाला तर तोही आम्हाला जळगाव मतदारसंघ लढायचा आहे. भुसावळसाठी उमेदवार अनिल भाऊ चौधरी आणि बच्चू भाऊ मी उमेदवार देणारच आहे. या एका महिन्यामध्ये ते स्पष्ट होणार.
पक्ष बांधण्यासाठी तुमची काय जोरदार तयारी चालू आहे?
पक्षबांधणीसाठी आमची शेतकरी, तरुण वर्ग, दिव्यांग यांच्या भेटीगाठी आणि जनतेचे प्रश्न तर पहिल्यापासूनच तुम्हाला माहिती आहे की विधानसभेमध्ये बच्चू भाऊ कशा पद्धतीने मांडतात आणि त्यांच्या कशा पद्धतीने त्यांची तळमळ असते की शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे, दिव्यांगांपर्यंत सगळ्या योजना आणि तरुणांपर्यंत, महिलांपर्यंत या योजना पोचल्या गेल्या पाहिजे, हे पूर्ण त्यांची कळकळ असते. तसेच आमचे अनिल भाऊ चौधरी हे सुद्धा प्रत्येक गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते, त्यांच्या भेटीगाठी सुरूच आहे.
तुमचा जनतेसमोर अजेंडा काय नेमकं निवडणुकीत सामोरं जाताना तुम्ही नागरिकांना काय म्हणजे काय
शेतकरी, तरुण, दिव्यांग हे सगळ्यात शेवटच्या स्तरापर्यंत आम्हाला काम करायचं आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांना अडीअडचणी येत आहेत. शेतकरी परेशान आहे, त्यांना भाव नाही आहे. या सर्व हा अजेंडा आमचा जनतेसमोर राहणार आहे.
तुमचं नाव?
मी संभाजी सोनवणे, जिल्हाध्यक्ष, शेतकरी आघाडी, जळगाव.